कोड्यात पाडते बरं का समोरच्याला.
<laughs>
ही कोडी घालता घालता समोरच्याला कोड्यातच पाडून देते. आता तू मला नको घालू कोडी.
आता तुम्ही घालणार, आता तुम्ही घालणार, तुम्ही घालणार.
नाही नाही नाही, झालं.
एक ट्राय कर.
एक ट्राय कर. वा, तुम्ही तिचे expression बघितलात का?
Try try
एक ट्राय कर, एक ट्राय कर.
try it.
काय आरोही, हे खरं आहे?
नाही, अजिबात खरं नाहीये.
काका असंच, काका सेटवर अजून चौथीत जाणार ना, बघ काका तुला असंच सेटवरती छळतो, त्रास देतो
आता मी चौथी. खूप
<laughs>
आहे. आणि अजून काय काय मॅम तुमच्या इच्छा आहेत, काय काय डिरेक्टरांसोबत तुमच्या मागण्या आहेत, आम्हाला पण सांगा.
एवढेच, बस
बस एवढं.
हां, रोज रोज काय पाहिजे स्वीट डिश म्हणून?
बस.
हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. सो माझ्यासोबत आत्ता आहे कोण आहे?
ओवी आरोही.
ओवी, आरोही. ओवीच्या आईबाबांची आज 10वी अॅनिव्हर्सरी आहे आणि त्यानिमित्तानेच आम्ही आलेलो आहोत ढेपेवाड्यामध्ये आणि खूप सुंदररित्या आमचं स्वागत झालेलं आहे. सेलिब्रेशन पण खूप छान झालेलं आहे आणि तिथे काका आणि ओवीनी, म्हणजे ओवीच्या काकांनी आणि ओवीनी खूप कमाल अँकरिंग केलंय. ओवी, कसं वाटलं तुला ते अँकरिंग करून?
एकदम मस्त वाटलं. म्हणजे मी फर्स्ट टाइम अँकरिंग करत होते स्टेजवर, नाहीतर मी असं घरी टाइमपास करता करता हे केलेलं आहे अँकरिंग म्हणजे.
आणि सेटवर पण ती अँकरिंग करून आमचे इंटरव्ह्यूज वगैरे घेते.
हा,
तुला माहितीये का हे?
वा वा वा,
हां, म्हणजे सगळं. पण तिने स्टेजवर फर्स्ट टाईम केलं.
फर्स्ट टाइम मी अँकरिंग केलं स्टेजवर, सो मला एकदम मस्त वाटलं.
मस्त वाटलं ना? आणि आम्हाला सुद्धा ते बघताना इतकं छान वाटलं. तू कशी तयारी केलीस ग ह्या स्क्रिप्टची? म्हणजे तुझे तुझे डायलॉग्स होते का तुला स्क्रिप्ट आलेली होती? काय सांगशील त्याबद्दल?
मला एका ताईने स्क्रिप्ट आणून दिली आणि नंतर आईने माझे सगळे डायलॉग्स करून घेतले. एक्सप्रेशन्स मी माझे मीच केले, पण फक्त <laughs> आईने मला डायलॉग्स करून घेतले, म्हणजे माझे डायलॉग्स करून घेतले.
<laughs>
आणि त्याच्यानंतर खाली आम्ही आलो, आम्हाला बोलवल्यानंतर.
आणि रिहर्सल कोणी करून घेतली गं?
हो ना.
रिहर्सल तूच.
कोणी करून घेतली गं? सांग ना, ते सांग ना.
रिहर्सल माझ्या काकाने करून घेतली, उदय काका.
हां.
बरं, आता ना हा माझा तिसरा का चौथा इंटरव्ह्यू आहे आणि मी मगातपासून बघतीये की आरोही इतकी कमालरित्या इंटरव्ह्यू देतेय ना. आरोही, कसं वाटतंय का तुला इंटरव्ह्यू देऊन आणि तुझ्यासाठी एवढी सगळी मीडिया थांबलीये, तू छान छान इंटरव्ह्यू देतेयस, तुला सवय होती ह्याच्या आधी अशी?
सवय तर नव्हती, कारण माझ्या पहिल्या सिरियलमध्ये, 2-3 सिरियलमध्ये माझे इंटरव्ह्यू झाले नव्हते. तर एका सिरियलमध्ये माझे इंटरव्ह्यूज घ्यायला आले होते, तर तेव्हा मला सवय झाली.
सवय झाली.
2-3 वेळा तिकडे आले होते माझे इंटरव्ह्यू घ्यायला.
वा वा वा. आणि आम्हाला असं कळलंय की काकाची आणि पुतणीची खूप धमाल चालू असते सेटवरती. जरा मला किस्से सांग ना सेटवरचे काही.
कोडी पण ही सुंदर कोड्यात पाडते बरं का समोरच्याला.
<laughs>
ही कोडी घालता घालता समोरच्याला कोड्यातच पाडून देते. आता तू मला नको घालू कोडी.
आता तुम्ही घालणार, आता मी घालणार, आता मी घालणार, आता मी घालणार.
नाही नाही नाही, झालं म्हणजे अच्छा ठीक आहे. मग आता आपल्या कॅमेऱ्याच्या मागे जो बसलाय ना दादा, तो त्याचं उत्तर देईल किंवा आपले प्रेक्षक त्याचं उत्तर देईल.
एक तरी, एक तरी. हा,
काय सांग?
हा ठीक आहे.
तुला नाही आलं तर.
ठीक आहे.
तुला नाही आलं तर ते उत्तर देतील.
नाही नाही, आपल्या कॅमेऱ्याच्या पाठी दादा,
नाही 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 नाही
नाही नाही
कॅमेऱ्याच्या मागे दादा
नाही
नाही नाही,
आहे.
नाही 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 नाही. तुला जर उत्तर नाही आलं तर कॅमेराच्या मागे जो दादा येतो आणि प्रेक्षक उत्तर देतील. जर आलं तर
अच्छा, हा प्रश्न माझा चुकीचा आहे. कट कर, हे सगळं आता एडिट होणार आहे.
काही कट नाही. घाल कोड, तू घाल.
घाल, मी घालते.
अच्छा, हा,
मी का म्हणते घाल.
ते घाल ना, ते बघ. एका डबक्यात भरपूर डक्स होते, एकच बेडूक होता.
हा हा.
मी फेल आहे, मी हरली आहे.
<laughs> एका डबक्यात भरपूर बदकं होती आणि एकच बेडूक होता आणि तो बेडूक बदकांचा राजा होता.
त्यांचं
हा,
तो का? ते का
बदकांचा राजा बेडूक का होता?
बेडूक का होता बदकांचा राजा?
सांगा.
तू त्या दादाला विचार नाही का?
नाही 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 नाही, आधी तू सांगायचं.
नाही नाही, आधी तू सांग. असं नाही आम्ही जाऊ देणार.
ओके ओके, नाही, पास.
ए, असं नाही, प्रयत्न कर.
असं नाही, प्रयत्न कर ना.
नाही नाही, मला नाही येत कोडी. तू प्लीज तू सांग.
एक ट्राय कर.
एक ट्राय कर. वा, तुम्ही तिचे expression
Try try
<laughs>
बघितलात का? एक ट्राय कर, एक ट्राय कर.
try it.
साप, साप.
ट्राय. ए, बेडूक त्यांचा राजा होता का?
नाही,
बदकांचा राजा बेडूक का होता?
बेडूक का होता?
तुम्ही तरी सांगा, तुम्ही इंटरव्ह्यू फक्त बघता.
नाही, आधी तू सांगायचंय.
नाही नाही, मी सांग.
जाऊ दे, आता आता सांगून टाक आता.
हा सांग.
ठीक आहे, मेंढक, कारण तो डक आहे ना, मेंढक.
तुम्हाला आलेलं? तुम्हाला आलेलं?
हे अशी.
बरं, तू सेटवरती असं अजून कोणा कोणाला छळतेस आणि कोणा कोणाला असे त्रास देतेस ग?
सगळ्यांना,
हा.
किती कॉन्फिडंट, तिने जरा सुद्धा पॉज नाही घेतला. हा, सगळ्यांना लगेच सगळ्यांना. आणि मालिकेमध्ये आम्हाला जसं कळलं ना, मग अशी सर पण म्हणाले की तू खूप दंगा घालतेस आणि खूप छान सगळे तुझ्यामुळे छान पॉझिटिव्हिटी असते सेटवरती. जसं आम्हाला कळलं की तू सेटवरती सगळ्यांची लाडकी आहेस, तर तू घरात कोणाकोणाची लाडकी आहेस?
सगळ्यांची.
सगळ्यांची. आणि जास्त आई आणि बाबांमध्ये जास्त तुला कोण ओरडतं?
पप्पा.
स्पेशली आम्हाला असं कळलं की तुला अभ्यास करायला खूप आवडतो, तू तासन तास अभ्यास करत असतेस, हे आम्हाला कळलंय.
आम्ही बघतो ना सेटवर, सकाळी आली की आधी अभ्यास, लंच ब्रेक झाला की मग अभ्यास, संध्याकाळी अभ्यास. हो हो ना, हो ना, हो.
नाही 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 नाही,
खूप अभ्यास, खूप अभ्यासू आहे, खूप अभ्यासू आहे.
अजिबात नाही.
ऐ?
नाही मी, नाही मी.
हो ना, हे पण ती छान सांगते मी नाहीये. मग मग काय करतेस तू?
टाइमपास.
ऐक, झालं, बाय.
तिने सेटिंग करून ठेवले, तुम्हाला कल्पना नाहीये. तिची परीक्षा घ्यायला शिक्षक घरी येतात बाईंचा वेळ घेऊन, मग सगळं सेटिंग केलंय.
काय आहे, काय आहे?
अहो, एवढं सेटिंग केलंय, 3 वर्ष ती तिसरीत आहे.
काय आरोही, हे खरं आहे?
नाही, अजिबात खरं नाहीये.
काका असंच काका सेटवर, आता चौथीत जाणार ना, बघ काका तुला असंच सेटवरती छळतो, त्रास देतो?
आता मी चौथीत. खूप जास्त,
<laughs>
खूप जास्त.
आता सांग तू आता शाळेमध्ये आहेस, तू कितवीत आहेस आणि कुठची आहेस तू मूळची?
मूळची मी कळव्याची आहे.
कळव्याची. आणि ही मालिका, आता मालिका कुठली मालिका करताना आपल्याला ऑडिशन द्यावी लागते, तर तुलाही अशी काही ऑडिशनची प्रोसेस होती का? कशी मिळाली तुला ही भूमिका?
ही भूमिका मला बिना ऑडिशनची मिळाली. डायरेक्ट प्रोडक्शन करणं आईला कॉल आला होता या मालिकेसाठी. पण माझी जी पहिली सिरियल होती त्याच्यासाठी मला ऑडिशन द्यायची होती. या सिरियलला मी ऑडिशन नाही दिली.
नाही.
डायरेक्ट कास्टिंग है मैडम का, क्या अभी एक्सपीरियंस्ड आर्टिस्ट है वो, क्या आप पूछ रही हो मैडम, इतना बिना ऑडिशन हो ना.
मॅडम,
<laughs>
मी पहिल्यांदा पहिल्यांदा बघते एवढी कॉन्फिडन्स.
तिची तिची फक्त मस्तीची मस्तीची ऑडिशन होती.
आणि शाळेत तुला कसं ट्रीट केलं जातं ग? की तू सेलिब्रिटी झाली आहेस ना तू आता, कसं ट्रीट केलं जातं तुला?
नॉर्मल.
नॉर्मल. मग सेल्फी वगैरे?
मी नॉर्मल गर्ल आहे ना.
नॉर्मल गर्ल, वा, हे मला खूप आवडलं. मी नॉर्मल गर्ल आहे ना, म्हणजे आम्ही तिला सेलिब्रिटी म्हणतो पण हिला असं नाही वाटत आहे. हे जास्त खरं तर छान आहे. पण सेल्फी वगैरे काढून घेतल्या जातात शाळेत तुझ्याकडे किंवा बाहेर कुठे गेल्यानंतर?
बाहेर कुठे गेल्यानंतर मॉलमध्ये जेव्हा आई आणि मी जातो बाहेर फिरायला तेव्हा काढ.
हा, त्यामुळे तिला मॉलला जायला खूप आवडतो ना.
होतात ना.
<laughs>
नाही, मला चॉकलेट मिळतं म्हणून मला मॉल आवडतं.
हा, ते तिने सांगितलं नाही. इतकी ही मुलगी चॉकलेट्स खाते, केक खाते, खूप आवडते या मुलीला आणि सगळे लाड करून घेते आमच्याकडनं, हो ना ग?
उदय दादा, तुला सुद्धा एक मुलगी आहे, तर तू तिच्याकडे बघितल्यानंतर तुला तिची कितपत आठवण येते आणि घरी काय मग तुझ्या मुलीची रिॲक्शन असते काय?
एवढी मला गंमत वाटते की माझी मुलगी एक्झॅक्टली हिच्याच वयाची आहे, एक्झॅक्टली, आणि हिच्याच उंचीची आहे, हिच्यासारखीच मस्तीखोर आहे, फक्त तिला अभिनयाची तिच्या एवढी आवड नाहीये, जाणही नाहीये.
वा.
पण त्यामुळे मला एवढं एका क्षणात मी कनेक्ट झालो हिच्याशी, कारण किती गप्पिष्ट आहे तू पाहिलंस.
हो ना.
आणि मला असं वाटलं की अरे वाह, म्हणजे मी मिस नाही करणार सेटवर. आणि गंमत सांगतो, आता सेटवर आम्ही फोटो काढतो किंवा प्रोमो आलाय, तर माझ्या मुलीचं नाव किमया आहे. किमयाने पाहिलं की असं असं, तिलाही एवढी आवडली, तिला सेटवर यायचंय. मला म्हणते तुम्ही काय मस्ती करता, मला पाहायचंय, मला तिच्याशी बोलायचंय, ती कसं काम करते बघायचंय. अजून तो योग आला नाही कारण तिची शाळा सुरू असते, मग ते सेटवर आलं तर जरा निवांत येऊन जरा बसता येईल असं. पण आता मी लवकरच तिला घेऊन येणार आहे. पण मला त्यामुळे मजा येते तिच्यासोबत काम करायला आणि मी कनेक्ट पटकन करू शकतो, कारण मला घरी हे सगळं करायची सवय आहे ना, मुलीला बिझी ठेवायची, <laughs> मुलीची खोड काढायची, तिच्याशी मस्ती करायची, कोडी घालायची, त्यामुळे काय आमचं जमतं.
Yes, yes. ना, मालिकेमध्ये नयना आपटे आहेत, ते तुझ्या आजी आहेत, त्यांच्याशी तुझं बॉन्डिंग कसं आहे ना ते आम्हाला ऐकायचंय.
<laughs>
<laughs>
काहीतरी खास ऐकायला मिळणार आहे आपल्याला. सांग ना. नाही, आई काही बोलणार नाही. सांग ना, सांग ना. कारण
सांग
नाही, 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 नाही,
कॅमेऱ्याच्या मागे आई आहे, सो त्याच्यामुळे सांग ना, सांग ना. हे खूप इंटरेस्टिंग आहे.
सांग.
Please please.
तिने आजीचे आंबे चोरलेत म्हणून ती लबाड मुलगी लाजते.
<laughs> अजून तरी आम्ही एकमेकांशी जास्त बोलत नाही. म्हणजे आम्ही सीनमध्ये पण बोलतो नॉर्मल थोडं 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 थोडं. कधी कधी जेव्हा आम्ही सीनसाठी येतो तेव्हा बोलतो, पण अजून तरी आम्ही जास्त म्हणजे मी जास्त कनेक्ट नाही झाली आहे त्यांच्यासोबत. म्हणजे मी त्यांच्याशी, मला भीती वाटते त्यांची थोडीशी, म्हणून मी जास्त कनेक्ट नाही झाली आहे त्यांच्यासोबत.
<laughs>
आणि त्यानंतर अजून तुला कोणाची भीती वाटते? आणि मला हे ऐकूनच काहीतरी वेगळंच वाटतंय, कारण चक्क आरोहीला कोणाची तरी भीती वाटते, इतकी कॉन्फिडंट मुलगी आहे. अजून तुला कोणाची भीती वाटते सेटवर?
सेटवर?
सेटवर
आणि तुला कोणी घाबरतं का ग? हा पण पुढचा प्रश्न आहे माझा.
मला माहितीये तिला सेटवर कोणाची भीती वाटते ते.
बघ.
कोणाच?
मी नाही, आधी तू सांग.
डिरेक्टर सर तर नाही, त्यांची तर नाही भीती वाटत मला.
नाही. सांगू का मी?
कोणाची?
भुबूची.
हा, कुत्र्याची ऍक्च्युली भीती वाटते मला.
<laughs> आमच्या सेटवर दोन बुबू आहेत, कुत्रे आहेत, त्यांना ती खूप घाबरते बाबा. बाकी आम्ही सगळे तिला घाबरतो, ती त्या दोन कुत्र्यांना घाबरते.
हा.
आणि मला अजून एक आजोबा जे दाखवलेत माझे, मी त्यांना घाबरते.
हो ना.
हो.
आणि माझ्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर तुला कळलं ना? तुला कोण घाबरतं? कोण घाबरतं?
मला हे सगळे घाबरतात.
काय?
काय करू आता मी हिचं? <laughs> किती ती सहज बोलते. हा, हे सगळे घाबरतात ना. परत तू वन्स मोर.
घाबरतात ते सगळे, खरंच घाबरतात ते मला.
हे खूप गोड आहे, खूप गोड आहे. मी येऊ का तुझ्या घरी?
चालेल, आपण रोज इंटरव्ह्यू करू.
चालेल. रोज आणि हो, कारण मला खरं तर मगाशीच कळलं, जेव्हा आम्ही सगळीकडे वरती येत होतो, तर तेव्हाही तिच्या आईला विचारत होते की इंटरव्ह्यू कधी होणार आहेत, आपले इंटरव्ह्यू करणार आहेत का?
काय?
सो त्याच्यामुळेच एवढी बिनधास्त बोलते आणि खूप छान बोलतेस तू. आता आपला शेवटचा प्रश्न आहे हा, तो नॉर्मल प्रश्न उत्तर असं नाहीये, गाणं म्हणायचं. सो तू रेडी आहेस ना? आणि मला
दोघे
मला सांभाळून घे बाबा, यात मी कच्चा आहे.
माहिती बर का,
दोघे म्हण, कोणता म्हण,
दोघे तू सोबत असल्यावर काहीच प्रॉब्लेम.
कोणतंही म्हण, तुमचं फेवरेट कुठलंही म्हण.
तू डिसाईड.
घरोघरी मातीच्या चुली, घरोघरी मातीच्या चुली, मला तरी एवढंच येत.
मातीच्या चुली, घरोघरी मातीच्या चुली. <laughs>
काय म्हणजे मी असं सस्पेन्स होता मला की आता हा पुढची लाईन म्हणणार आहे, पण नाही. बरं चल दुसरं एक गाणं, कारण हे दोनच अगदी लाईन होते ना, दुसरं एक गाणं.
तू आता नाच केलास ते पाठ असेल ना तुझ्या?
नाही.
नाकावरच्या नाकाला औषध काय?
मग आपण दोघं म्हणू शकतो.
पण मला ते पूर्ण पाठ नाही. तुला असेल?
जेवढं येतं तेवढं म्हणून टाक.
मला एवढंच येतं.
मग राहू दे, हे नको.
मग तुला कुठलं येतं?
मग राहू.
तिला भरपूर येतात अगं. आम्ही कोडी वगैरे खेळतो, नंतर नावांच्या भेंड्या खेळतो, गाण्यांच्या पण.
हो ना?
म्हण ना एखादं, असं काय करतो?
म्हण ना, म्हण ना.
गाण्यांच्या भेंड्या तर
हां.
ए ऐरणीच्या देवा म्हण ना, म्हण ना.
हां, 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 येस, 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 येस. चल आता भाव नको खाऊ. चल म्हण.
मी थोडं मला आत्ता जेवढं मला आठवतं तेवढंच.
हां.
हो.
हो, हो.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळगत माया तुझी आम्हावरी राहू दे.
आभाळागत माया तुझी आम्हावरी.
<laughs>
पुढे झालं?
म्हण ना.
मला पुढचं नाही आठवत ऍक्च्युली.
हां, आम्ही फक्त 2च ओळी गातो इंटरव्ह्यूमध्ये. तुम्हाला पूर्ण गाणं ऐकायचं असेल तर मालिका पहा. एका
हा,
मालिका पहा.
भागात आम्ही गाणं म्हणतो.
वा,
हं.
आम्ही डिरेक्टर सरांना सांगतो की एखाद्या सीन मध्ये आम्हाला गाणं द्या गायचंय.
गाणं द्या. हां.
चालेल चालेल. केली हा डिरेक्टर साहेबांनी इच्छा पूर्ण केलेली आहे. आणि अजून काय काय मॅम तुमच्या इच्छा आहेत, काय काय डिरेक्टरांसोबत तुमच्या मागण्या आहेत, आम्हाला पण सांगा.
एवढंच.
बस एवढं.
बस बस.
हां, रोज रोज काय पाहिजे स्वीट डिश म्हणून?
चॉकलेट.
हां, दुपार.
चॉकलेट किंवा आईस्क्रीम मिळालं की मी खुश.
अजून
अजून केक.
अभ्यासाला आम्हाला परमिशन देऊ नका सेटवर, हे मेन मुख्य सांगा, है ना?
<laughs>
है ना? हे सगळ्यात आवडीची मागणी आहे ही, हो की नाही? तर आता बाकीच्यांना सुद्धा तुझे पोज बघा. हा, आता तू विचार अजून प्रश्न, मी आहेच रेडी. तर बाकीच्यांना सुद्धा इंटरव्ह्यू करायचे आहेत, त्याच्यामुळे आपण इथेच थांबूया. पण आपल्या प्रेक्षकांना तुला सांगावं लागणार आहे की तुझी मालिका प्रेक्षकांनी का पाहावी, सांग बरं का पाहावी?
का पाहावे?
आपण सगळे काम करतोय ना, मग ते बघायला मिळेल ना त्यांना.
हा,
त्याच्यासाठी त्यांना बघायला लागेल ना मग. ते सांग तू त्यांना तसं.
आपण सांगू दोघे.
दोघे मिळून सांगूया.
चल रेडी.
हं. आम्ही या मालिकेमध्ये हं.
आम्ही या मालिकेमध्ये आहोत म्हणून आमची सिरियल पहा.
हां.
आणि आमची सिरियल 18 मार्चपासून स्टार प्रवाहावर येते संध्याकाळी 7:30 वाजता, सोमवार ते शनिवार.
करेक्ट. कुठल्या वाहिनीवर?
सोमवार ते शनिवार फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
कुठली कुठले?
शाबास! कळलंच असेल.
येस.
ओवीनी सांगितलेलं आहे, पाहायला विसरू नका. आमची मजा मस्ती पाहायची असेल तर.
आणि आमची कोडी ऐकायची तर.
कोळी.
कोडी कोडी ऐकायला सेटवर यावं लागेल.
हा, पण कोडी आम्ही कधी कधी सीन मध्ये पण टाकू.
हां, ठीक आहे.
ही मागणी अजून एक राहिली आहे बरं का, ऍड करायची हो ना. चालेल.
सरांना सांगते ना मी आता.
हां, सरांना सांग.
<laughs>
मला काही हिने ना बोलायला ठेवलंच नाहीये.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you so much.
Thank you.
Yes.
Celebrity कट्टाचे मी आभार मानतो की आमच्या विनंतीला मान देऊन आज तुम्ही इथे आलात, आम्हाला बोलायची, व्यक्त व्हायची संधी दिलीत. मॅडमचा वेळ नव्हता पण त्यांनी थोडासा वेळ दिला, पण तिच्या निमित्ताने मलाही झळकता आलं या इंटरव्ह्यूमध्ये. त्यामुळे thank you so much. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचा संदेश पोचवा, आमची मालिका पहा. Thank you.
Thank you so much.
तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला
सबस्क्राईब करा.
Subscribe करा.
Thank you so much. Bye.